नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग जाणून घेऊयात नवीन अपडेट. महाराष्ट्रात नवीन 73 शाळा सुरू होणार आहेत. 73पैकी 65 शाळा इंग्रजी माध्यमाच्या तर 8 शाळा या मराठी माध्यमाच्या असणार आहेत. महाराष्ट्र स्वयंअर्थसहाय्यित शाळा अधिनियम 2012 अंतर्गत नवीन शाळा व अस्तित्वात असलेल्या शाळांचा दर्जा वाढ होण्यासाठी आलेल्या प्रस्तावाची छाननी शालेय शिक्षण विभागाकडून करण्यात आली आहे. नवीन शाळांच्या मंजुरीसाठी आणि असेच असलेल्या शाळांचा दर्जा वाढवण्यासाठी एकूण 241 पत्र प्राधिकरण प्राप्त झाली होती. त्यानुसार 73 नवीन शाळा येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात सुरू होतील. यामध्ये मुंबईत सर्वाधिक 28 नव्या शाळा सुरू होतील, तर नाशिक आणि पुण्यामध्ये प्रत्येकी 9 शाळा सुरू होणार आहेत. 73 नव्या शाळांमधील 60 शाळा या राज्य मंडळाच्या असतील, तर 11 शाळा या CBSEच्या, तर एक शाळा ICSE आणि एक शाळा केम्ब्रिज बोर्डाची असेल. 73 नव्या शाळा व्यतिरिक्त 54 अस्तित्वात असलेल्या शाळांना दर जवळ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ज्या शाळेमध्ये प्राथमिक आणि माध्यमिकतेसोबत उच्च माध्यमिक वर्गसुद्धा सुरू केले जातील. मुंबईमध्ये 28 शाळा, नाशिकमध्ये 9, पुण्यामध्ये 9, अमरावती येथे 8, छत्रपती संभाजीनगर येथे 7, कोल्हापूर येथे 6 तर लातूर येथे 5 अशा नवीन शाळा सुरू होणार आहेत. राज्य शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. या मध्यान्ह भोजनात पोषक तत्वांचा समावेश असावा असा नियम असून गेल्या काही दिवसांपासून या पोषक आहारात अंडी गायब झाली आहेत. या प्रकरणी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला अंडी पाठवून निषेध व्यक्त केला होता. यानंतर हे प्रकरण चांगले चर्चेत आले आहे. आता मध्यान्ह भोजनात पुन्हा अंडी सुरू करण्याबाबत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मोठे संकेत दिले आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.